नमस्कार, मी विक्रम गायकवाड आणि मी आमचा पिक्चर येतो आहे रघुवीर, येत्या तेवीस ऑगस्टपासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटात मी रामदास स्वामींची भूमिका केलेली आहे आणि माझं सगळ्या प्रेक्षकांना हे आवाहन आहे की तुम्ही हा चित्रपट नक्की येऊन चित्रपटगृहात बघा, कारण आपण लहानपणापासून मानाचे श्लोक वाचले, दासबोध पाहिला आहे, राज काहीतरी बडबडतो. नमस्कार, मी विक्रम गायकवाड. येत्या तेवीस ऑगस्टला रघुवीर हा चित्रपट येतो आहे. या चित्रपटात मी रामदास स्वामींची भूमिका साकारली आहे आणि हा चित्रपट तुम्ही आवर्जून बघा, कारण शाळेत असल्यापासून आपण मनाचे श्लोक पाठ केले, दासबोध वाचला आहे, पण मनाचे श्लोक लिहिण्यामागे समर्थांचा काय विचार होता, त्यांनी कशासाठी लिहिले हे हे या चित्रपटातून कळेल, त्यांचा जीवन प्रवास उलगडेल. आणि हा चित्रपट करताना मुळात मला खूप शिकायला मिळाले, मला खूप गोष्टींचा छान अनुभव आला आहे. एका एक एवढी मोठी व्यक्ती ज्यांचं आपण चारशे वर्षांनंतर नाव घेतो, त्यांनी लिहिलेले श्लोक पाठ करतो, त्यांची शिकवण लोक अजूनही घेतात, ती का घेतात हे या चित्रपटातून मला समजलं की किती खोलवर आणि दूरदृष्टी होती या माणसांमध्ये, म्हणून आज त्यांच्या चरणी आपण नतमस्तक होतो. उगाचच कोणाचे चरणी नतमस्तक व्हायला कधीच कोणी जात नाही. असं कोणीतरी करतं याचा अर्थ त्यांचं कार्य मोठं आहे, त्यांचा समाजाप्रती असलेलं भान मोठं आहे, त्यांचा त्याच्या मागचा विचार मोठा आहे. हे सगळं सम समर्थांनी का केलं, कशासाठी केलं, हे सगळं या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आवर्जून बघा. बावीस ऑगस्टपासून तेवीस ऑगस्टपासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात रघुवीर.
अ, विक्रम सर, ही स्वामीची जी भूमिका आहे तुमच्यापर्यंत कशी काय आली? तुम्ही स्वामीची भूमिकासाठी तुम्ही पात्र आहेत का तो चित्रपट तुमच्यासाठी पात्र आहे? तर तुम्ही त्यांची काय प्रतिक्रिया सांगा?
म्हणजे मला दिग्दर्शकांनी संपर्क साधला होता, निलेश कुंजीरनी, ही भूमिका करशील का म्हणून. तेव्हा मला असं वाटलं होतं की मला जरा अवघड जाऊ शकतं ही भूमिका करणं, कारण माझी पर्सनॅलिटी थोडी वेगळी आहे. तर रामदास स्वामी हे खूप ह्यूज पर्सनॅलिटीचे आणि मोठं व्यक्तिमत्व आहे, तर तसं मी दिसीन का दिसीन का इथपासूनच माझी सुरुवात होती. करू शकेन पुढं नंतर आपण अभिनयाने किती ओतलं तरीच आपण दिसतच नसू तर त्याला न्याय नाही मिळू शकत त्या भूमिकेला. मग त्याने काय केलं, त्याने एका फोटो माझा घेतला आणि त्याच्यावर स्केच करून मला पाठवलं की तू जर ही भूमिका केलीस तर साधारणपणे असा दिसशील. आणि मग तो फोटो पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की येस, आपण जवळपास जातोय. मग मी हा भूमिका ही भूमिका करायचा निर्णय घेतला.
अ, स्वामीचे स्वामीजी जेव्हा आम्ही हा ट्रेलर जेव्हा बघितला त्याच्यामध्ये एक गोष्ट जाणून आली की त्याच्यामध्ये योगासन दाख योगाचा हा प्रकार दाखवला आहे. यासाठी तुम्ही काय केलं, म्हणजे जे काय प्रॅक्टिस केली का काय, की डायरेक्ट म्हणजे कसं काय?
हो हो व्यायाम तर मी शूटिंग सुरू व्हायच्या तीन महिने आधीपासून आम्ही व्यायाम करतच होतो. माझ्यासाठी ट्रेनर यायचा घरी आणि तो माझा सगळा व्यायाम करवून घ्यायचा. आणि आम्ही ह्याची काळजी घेतली होती की जिमवाला शरीरयष्टी वाटू नये, कारण समर्थ हे सूर्यनमस्कार घालायचे, योगासनं करायचे, तर तशा पद्धतीची शरीरयष्टी करण्यासाठी आम्ही व्यायाम तर करतच होतो.
ट्रेलरमध्ये दुसरी गोष्ट जाणून आली की याच्यामध्ये भाषेवरती प्रभुत्व जास्त दिलेलं आहे, संस्कृत किंवा काय श्लोक बोला काय, तर त्यात तुमचं काय काय तुमचं काय म्हणणं आहे?
हं. भाषा तर अर्थात चारशे वर्षांपूर्वीची भाषा शुद्धच होती आणि त्यात समर्थांच्या तोंडी जर ती येणार आहे तर ती अजूनच ऑथेंटिक वाटली पाहिजे. त्यामुळे भाषेवर तर आम्ही काम केलंच.
ठीक आहे. तुम्ही
नमस्कार, मी रुजुता देशमुख. आमचा रघुवीर हा चित्रपट तेवीस ऑगस्टला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय. त्यामुळे अ, रामदास स्वामींवर आत्तापर्यंत कोणीही चित्रपट काढलेला नाही आहे. आपल्याला मला असं वाटतं रामदास स्वामींची माहिती खूप कमी आहे, त्यामुळे त्यांच्याविषयीची सगळी माहिती तरीसुद्धा सगळं एका चित्रपटात कव्हर होऊ शकेल त्याच्याही पेक्षा त्यांचं खूप मोठं कर्तृत्व आहे. तर त्या व्यक्तिमत्वाविषयी अनेक गोष्टी ज्या आपल्याला माहीत नाही आहेत त्या या चित्रपटातून आपल्याला कळणार आहेत. त्यामुळे मी सगळ्यांना अशी विनंती करीन की चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट निश्चित पहा. मी स्वतः राणूबाईंची म्हणजे समर्थांच्या मातोश्रींची भूमिका साकारते. त्यामुळे लहानपणी नारायणाने किती त्रास दिलाय आईला हेही आपल्याला बघायला मिळेल. आणि अ, मोठे झाल्यानंतर सुद्धा एकदा अ, समर्थ भेटायला येतात आईला. तो सीन सुद्धा खूप छान आहे, पण मी त्याविषयी सांगत नाही तुम्हाला, तो तुम्ही चित्रपटात बघा असंच मी म्हणेन. त्यामुळे ह्या चित्रपटातून तुम्हाला खूप काही शिकायला मिळणार आहे, खूप काहीतरी तुम्ही घरी घेऊन जाल किंवा अनेक गोष्टी मी जेव्हा चित्रपट पाहिला तेव्हा मला असं वाटलं की यातल्या अनेक गोष्टी आजही आपण करू शकतो आणि आजही आपण करत नाही आहोत. तर त्यातून मला असं वाटतं आपण सगळ्यांनी शिकावं की काही गोष्टी आपल्याकडून राहून जात आहेत आणि त्या आपण करायलाच हव्यात. अ, आमच्या टीमनी खूप कष्ट घेतलेत, खूप रिसर्च केला आहे. विक्रमनी खूप जास्ती कष्ट घेतले. त्यांनी त्याच्या शरीरावर काम केलंय, त्याचं वाचन, त्याचं भाषा, ह्या सगळ्यावर त्यांनी काम केलंय आणि त्यांनी खूप छान काम केलंय. म्हणजे आवाजावर सुद्धा त्यांनी काम केलंय. पण हे सगळं तुम्ही चित्रपटात निश्चित पहा.
ऋतुजा मॅडम, फक्त एकच प्रश्न आहे, ही जी भूमिका आहे आईची ती तुमच्यापर्यंत कशी झाली आणि ती कशी काय सिलेक्ट केली तुम्ही तुम्ही कसं आणि
आमचे दिग्दर्शक निलेश कुंजीर यांच्याकडनंच मला फोन आला होता आणि त्यांनी जेव्हा मला सांगितलं की असा असा चित्रपट येतोय, रामदास स्वामींवर आहे आणि त्यांच्या मातोश्रींची भूमिका तुला करायची आहे, तिथेच मी हो म्हणून टाकलं होतं. मला असं काही नव्हतं की मला स्क्रिप्ट वाचायचं आहे, मला माहिती हवी आहे, कोण करतंय, काय करतंय, काय नाही. कारण निलेशला मी खूप वर्ष ओळखते, त्यामुळे तो जे करेल ते चांगलंच करेल ह्याविषयी मला विश्वास होता. त्यामुळे मी ताबडतोब हो म्हणाले. भूमिका अतिशय छोटी आहे, पण स्वामींच्या मातोश्रींची आहे, त्यामुळे नाही म्हणण्याची काही शक्यताच नव्हती.
दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये ते भाषेवर तुम्ही कसं प्रभुत्व ठेवलेलं आहे?
भाषेवर आम्ही सगळ्यांनी मिळून काम केलं असं मी म्हणेन. कोणा एकाचं काम नाही आहे. आमची पूर्ण टीम आहे, लेखकांची टीम आहे, दिग्दर्शकांची टीम आहे, जे आम्ही सगळ्यांनी मिळून थोडंसं आधी वर्कशॉपही केलेलं होतं आणि आम्ही ऑन सेट पण खूप जास्ती काम केलं. कारण कितीही केलं तरी कधी कधी शूटिंगच्या दरम्यान काहीतरी एखादा शब्द इकडे तिकडे निघून जातो, पण तो टोकणं, तो थांबवणं, त्याच्याऐवजी हे असायला हवं हे सांगणं, त्यामुळे मी कितीही अभ्यास केला तरीसुद्धा मी चुकू शकते. त्यामुळे आमच्या टीमचं कौतुक आहे ज्यांनी हा रिसर्च केला आहे.
फक्त जाता जाता तुम्ही फक्त
तर समर्थ रामदास स्वामींवरचा आमचा हा रघुवीर चित्रपट तुम्ही चित्रपटात सॉरी तर आमचा रघुवीर हा चित्रपट जो समर्थ रामदास स्वामींवर आहे, त्यांच्या व्यक्तिमत्वाविषयी जाणून घ्यायला किंवा त्यांनी काय काय केलं हे जाणून घ्यायला, त्यांच्याकडून शिकण्यासाठी हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन बघा. कृपया तो मोबाईलवर किंवा तो नंतर ओ टी टीवर येईल अशी वाट बघत बसू नका. त्यातून तुम्हाला खूप काही शिकायलाही मिळणार आहे आणि तुम्हाला आनंदही मिळणार आहे. त्यामुळे नक्की बघा रघुवीर.
बघ रे प्रेम.
नमस्कार निलेश सर, आज रघुवीर चित्रपटाचा ट्रेलर बघितला, अतिउत्तम.
नमस्कार. धन्यवाद.
आणि त्याच्यामध्ये जे तुम्ही जे डायरेक्शन दाखवलं आहे, एक नंबरचा डायरेक्शन दाखवलं आहे. कारण की एखाद्या ज्ञानी म्हणजे संतांचं एक दाखवणं म्हटलं एक वेगळं स्ट्रगल असतं त्याच्यामध्ये. तर तुमची ही जी क या चित्रपटात तुम्ही आता सा सांगितलं की पाच सहा वर्ष लागले, तर तुमचं यांच्यावर काय प्रतिक्रिया आहे आणि कशी काय तुम्ही या प्रोसिजरमध्ये तुम्ही गेलेत?
अ, मी अ, मगाशी पण बोललो की अभिनव पाठक अ, जे आमचे निर्माते आहेत त्यांच्या डोक्यामध्ये ही कॉ कॉन्सेप्ट होती, हा विषय होता की समर्थ रामदास स्वामी अ, यांच्यावर बायोपिक किंवा त्यांच्या जीवनावर आधारित अशी कोणतीही गोष्ट आतापर्यंत आलेली नाही आहे, तर ती यावी. अ, सर्वच लोकांना असं अ, म्हणजे बोलतात ना की त्यांचे जे भक्त आहेत किंवा आपणही मनाचे श्लोक आधीपासून ऐकतो बालपणापासून पण, किंवा सुखकर्ता दुःखहर्ता आरती आपण ऐकतो, तर ती नक्की समर्थ रामदास स्वामी कसली आहे कोणाला माहीतच नाही आहे. तर ही गोष्ट तळागाळातल्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचावी, सगळ्यांना कळावं, त्यासाठी त्यांनी तो प्रयत्न केलेला. ते माझ्याकडे आले की अशी असा सिनेमा करायचा आहे. हा माझा जॉनर नव्हता, माझा जॉनर थोडा रोमॅन्टिक किंवा एक काही हलकं-फुलकं असलं तर तशा प्रकारच्या गोष्टी मी जास्त करतो. तर पहिल्यांदा मला असं काहीतरी करायला मिळालं. मेन म्हणजे मुख्य म्हणजे समर्थांचं जे कार्य आहे ते या सिनेमातून सगळ्या लोकांपर्यंत येणार आहे. अ, तर एकंदरीत त्याची सुरुवात तिथूनच झाली.
चित्रपटाची कास्टिंग तुम्ही कशी काय सिलेक्शन केली?
विक्रम मला सुरुवातीपासून डोक्यात होता. विक्रम गायकवाडला जेव्हा मी फिल्म करायचा विचार केला समर्थ रामदास स्वामींची भूमिका कोण करणार, तर मराठीमध्ये मला असा कलाकार हवा होता की जो ज्याला फेस फेस व्हॅल्यू बोलतो ना की आजकाल फेस व्हॅल्यू खूप महत्त्वाची आहे किंवा मोठा चेहरा महत्त्वाचा आहे, पण मला त्यापेक्षा महत्त्वाचं वाटलं की समर्थ हे इतके सोपे नाही आहे समजणं आणि त्यांचंही एक भाषेवर एक वर्चस्व होतं. तर विक्रमचं भाषेवरचं वर्चस्व कमाल आहे, कारण त्याने उंच माझा धोका मी ते सिरियल बघितलेली, तर तो अफाट बोलतो त्याबद्दल. तर तेव्हा मी ठरवलं की विक्रमलाच फायनल करायचं. म्हणजे पहिल्या दिवसापासूनच हे होतं. थोडं प्रोड्युसरला असं वाटलेलं की तो चेहरा तिथे योग्य होईल की नाही, पण विक्रमने जे काही केलं ते तुम्ही बघा, तेव्हा तुम्हाला कळेल की विक्रम किती योग्य होता. त्याच्याबरोबर शैलेश दातार आहेत, रुजुता देशमुख आहे, नंतर राहुल मेहेंदळे आहे, वर्षा दांदळे आहे आणि अनुश्री आहे. असे खूप सारे, म्हणजे नाही बोलत एक पन्नास साठ आर्टिस्ट लोकांची फौज आहे याच्यामध्ये. आणि त्या खूप सारे त्यांचे भक्त, त्यांचे त्या त्या ते भक्तगण मोठा होता, तर त्याच्यामध्ये नवीन काही कलाकार आहेत. पण सगळ्यांनीच खूप छान काम केलेलं आहे. त्याच्यामुळे स्टारकास्ट मला म्हणायचं ना की जसं कॅरेक्टर आम्हाला हवे होते तसं तसे मिळत गेले आणि त्या कॅरेक्टरला सुटेबल असेच रोल जे करू शकतात त्यांनाच मी या फिल्ममध्ये कास्ट केलेलं आहे.
आशिष सर, याच्यामध्ये ते गाणं जे ते केलं आहे, जसं रघुवीरचं ते गाणं आहे, ते गाण्यामध्ये जे लोकेशन आहे ते डिफरंट डिफरंट भागात केलेल्यासारखं वाटतं. तर ह्याचं काय तुम्ही सांगणार लोकेशनच्या बाबतीत?
ॲक्च्युली समर्थ रामदास स्वामींनी बारा वर्ष भ्रमंती केली. तर बारा वर्ष त्यांनी भ्रमंती केली तर ते पूर्ण भारतभर फिरत होते. तर आम्हाला असं होतं की ते भारतभर फिरण्यासाठी मग ते वेगवेगळ्या लोकेशनवर आम्हाला करायचं होतं. तर आम्ही मग मनाली, कुलू मनाली आहे, राजस्थान आहे आणि सातारा म्हणा, मुंबई म्हणा, जव्हार म्हणा, म्हणजे जेवढे जिकडे जिकडे आपल्याला करता येईल त्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही ते शूट केलेलं आहे. तर त्याच्यामुळे बोलतो ना की ते त्या गाण्यामध्ये ती पूर्ण भ्रमंती आम्ही एका गाण्यामध्ये, कारण एवढं समर्थांचं कार्य एवढ्या दोन तासात दाखवणं सोपं नव्हतं. त्यामुळे त्या गाण्याच्या विरुद्ध गाण्याच्यामध्ये आम्ही पूर्ण त्यांची भ्रमंती एका गाण्यामध्ये बारा मिनिटात दाखव, बारा वर्षाचा प्रवास त्यांचा त्या चार ते पाच मिनिटामध्ये दाखवला आहे.
चित्रपटामध्ये भाषेचं भाषेवर तुम्ही भरपूर प्रभुत्व दिलेलं आहे. त्याच्यामध्ये जे संस्कृतची भाषा आहे किंवा ती श्लोक आहे किंवा काय बाकी डायलॉग्स आहे, त्याचं तुमचं प्रिपरेशन कसं होतं आहे? काय लाईक वेगळं काय म्हणजे काम म्हणजे कार्यशाळा केली काय, कसं असतं त्याचं?
बेसिकली मी तुम्हाला जसं बोललो की सज्जनगडावर जे तिथले त्यांचे अनुयायी आहेत, योगेश बुवा आहेत किंवा तिकडे रामदा मकरंद बुवा आहेत, असे खूप सारे आहेत. त्यांनी आम्हाला खूप मदत केली या गोष्टीमध्ये, कारण समर्थांनी जे काही लिहून ठेवलेलं त्या बऱ्याच गोष्टी आम्हाला माहीतच नव्हत्या. तर त्यांनी आम्हाला त्याच्यामध्ये मदत केली. आणि आपले अभिराम भडगमकर जे आहेत ते याचे लेखक आणि संवाद पटकथा त्यांनी लिहिली आहे. तर अभिराम भडगमकरांनी सुद्धा तिकडची पुस्तकं असतील किंवा सगळं साहित्य आहे त्याचा अभ्यास करून हे लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ते ऐकतानाही असं वाटतं की ते जे शब्द वगैरे आलेले आहेत किंवा त्याचं पूर्ण जे काही त्यातलं साहित्य जे आहे ते तसंच्या तसं आणण्यासाठी आम्ही भाषेमध्ये जास्त बदल नाही केला. आणि शक्यतो तुम्ही जे बोलता त्याच्यापेक्षा मला महत्त्वाचं वाटतं ना की ती भाषा खूप सोपी ठेवली आहे. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की ती संस्कृत भाषा असेल किंवा ती लोकांना थोडं कळणं कठीण असतं, म्हणून आम्ही सोपी भाषा ठेवण्याचा प्रयत्न केला. पण त्याबरोबरच त्यांनी जे लिखाण केलं ते तसंच्या तसं मांडण्यात आलेलं आहे.
लास्टली हा चित्रपट तर एवढ्या कालांतराने येतो, तर तुमची शेवटची प्रतिक्रिया काय असणार?
आता एवढ्या नाही बोललं तरी पण आम्ही पाच सहा वर्षाच्या काळानंतर तो रिलीज होतो.
प्रेक्षकासाठी?
तर मला असं वाटतं काय की समर्थांनी जे कार्य केलेलं आहे, त्यांचं जे काही अफाट कार्य आहे किंवा त्यांनी जे काही एवढा लोकांसाठी ते दिलेलं आहे, जे आपल्याला मला वाटतं की मला स्वतःला ती घेता नाही होता आलं. एवढे वर्ष मीही वाट बघत होतो की मला त्याच्याबद्दल जे काही माहीत नव्हतं ते मला कळलं, ते लोकांना कळावं आणि ते लोकांना एकदा कळलं की त्यांना कळेल की नक्की समर्थ काय आहे आणि त्यांना जाणून घेण्यासाठी लोकं अजून त्यांचं वाचन करतील. त्यांनी जे काही लिहिलेलं, त्यांचा दासबोध असेल, मराठी श्लोक आहेत, हे तर आपल्याला माहिती आहे, पण त्या व्यतिरिक्त त्यांनी खूप काही लिहिलेलं आहे. तर त्या सगळ्या गोष्टी आता लोकं वाचायला लागतील आणि लोकांनी हा सिनेमा नक्की बघावा, कारण येणाऱ्या पिढीसाठी हे खूप काही शिकवून जाणार आहे.